खोपोली नगरपालिकेत वरिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत असलेल्या ज्योती श्याम साळवी यांनी पस्तीस वर्ष प्रामाणिकपणे खोपोली नगरपालिकेत सेवा बजावत या सेवेतून त्या तीस नोव्हेंबर रोजी सेवानिवृत्त झाल्या आहेत. ज्योती साळवी यांना सेवानिवृत्त होताना खोपोली नगरपालिकेचे अधिकारी, कर्मचाऱ्यांसह खोपोलीकरांचेही डोळे पाणावल्याचं पहावयास मिळालंय. सेवानिवृत्त सोहळा खोपोली नगरपालिकेच्या सभागृहात पार पडला. Aapl Konkanसाठी दत्तात्रय शेडगे, खोपोली, रायगड.
ह्या सगळ्यांनी मला सहकार्य केलं म्हणून मी मी आहे आजही. खूप मला त्यांनी म्हणजे मला सांभाळून घेतलं. मी जरी थोडंफार काय हे झालं असेल तर त्यांनी मला सगळ्यांनी हे करून घेतलं. अफसमल साहेब, नंतर भुजबळ साहेब, साठीलकर साहेब, सगळे म्हणजे असं मी जरी फोन कधी केला ना तरी पण ते सुद्धा मला तेवढंच ह्यांनी करत होते. म्हणजे असं माझ्यावर एकदा असा प्रसंग झाला होता तेव्हा अवसरमल साहेबांना मी ते सांगितलं होतं की असं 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 झालेलं आहे, पण ते बोलले, त्यांनी मला लगेच हे करून घेतलं की नाही काय असेल ना तर मला सांगा, मी हे करतो म्हणून. ते मला खूप सांभाळून घेतलं. मागे झालं होतं एक प्रकरण असं आणि सगळं मला पूर्ण स्टाफने खूप सपोर्ट केलेला आहे. आत्ता नवीन आलेले आहेत, म्हणजे माझी काय आता त्यांच्याशी एवढी हे नाहीये, तरी पण म्हणजे सगळे सगळेच चांगले, म्हणजे कर्मचारी माझे सगळे, म्हणजे शिपाई सगळे सगळे पूर्ण आरोग्य कर्मचारी सगळ्यांनी मला खूप हे केलं. त्यामुळे मला बरं मी सगळ्यांची आभारी आहे.